भारतानं नऊ ठिकाणचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर बिथरलेल्या पाकनं भारतावर ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. मात्र यानंतर भारतानं चढवलेल्या हल्ल्यामध्ये पाकची अण्वस्त्र धोक्यात आली. ती अण्वस्त्र वाचवण्यासाठी पाकची आता कशी पळापळ सुरू आहे, त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
जब हमारी फौजें न्यूक्लियर ब्लैकमेल की धमकी की हवा निकाल देती है तो आकाश से पाताल तक एक ही बात गूंजती है, भारत माता की जय।
Noor Khan Air Base. And you can see the
भारताच्या याच हवाई हल्ल्यांमुळे पाकिस्तानला पळता भुई थोडी झाली आहे, कारण भारतीय लष्करानं पाकमध्ये घुसून केलेल्या हल्ल्यांमुळे त्यांच्या अण्वस्त्र साठ्यांचं मोठं नुकसान झालंय. परिणामी पाकच्या अण्वस्त्रांमधून किरणोत्सर्ग सुरू झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हा किरणोत्सर्ग रोखणारी यंत्रणा घेऊन इजिप्तचं विमान पाकिस्तानात पोहोचलंय. भारताच्या हल्ल्यानं पाकिस्तानची अण्वस्त्र धोक्यात आली आहेत. पाकमधील एका विमानतळावर इजिप्शियन एअरफोर्सचं विमान उतरल्याचं समोर आलंय. किरणोत्सर्ग रोखण्यासाठी लागणारं बोरॉन इजिप्त घेऊन आल्याचं सांगण्यात येत आहे. बोरॉन हा धातुसदृश्य घटक इजिप्तच्या नाईल डेल्टा भागामध्ये आढळतो. अणुऊर्जा संयंत्रांमध्ये किरणोत्सर्ग रोखण्यासाठी बोरॉन वापरला जातो. युरेनियमच्या विघटनामधनं निर्माण होणारं थर्मल न्यूट्रॉन्स बोरॉन शोषून घेतो.
मुळातच भारताच्या डीजीएओनं हा दावा जरी फेटाळलेला असला तरी वेगवेगळ्या गोष्टी ज्या घडतायत, ज्यामध्ये अमेरिकेचे एक्सपर्ट त्या ठिकाणी येऊन रेडिएशन लीक चेक करतायत, दुसऱ्या बाजूला इजिप्तमधून अशा प्रकारचं ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट येतंय, तिसऱ्या बाजूला मुळातच भारतानं असा जबरदस्त हल्ला केल्यामुळे आणि त्यांचं पाकिस्तानचं प्रचंड नुकसान झाल्यामुळेच पाकिस्तानला कुठेतरी अमेरिकेकडे विनवणी करावी लागली आणि त्यातून अशा प्रकारची शस्त्रसंधी हासिल करण्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागले. या सगळ्या गोष्टींना जर एकत्रितरित्या जोडलं तर नक्कीच पाकिस्तानला खूप मोठा एक प्रकारचा धोका या न्यूक्लिअर रेडिएशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा एक साठा किराणा हिल्स परिसरामध्ये भूमिगत ठेवल्याचं बोललं जात आहे. किराणा हिल्स सरगोधा हवाई तळापासून जवळपास आठ किलोमीटर दूर आहे. भारतानं सरगोधा हवाई तळाला लक्ष्य केल्यानं पाकिस्तानची अण्वस्त्र धोक्यात आल्याची माहिती आहे. अण्वस्त्रांना धक्का लागला तर आण्विक संकट उभं राहील ही भीती ओळखून अमेरिकेने पाकिस्तानला शस्त्रसंधीला भाग पाडल्याचं समोर आलंय. पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा एक साठा सरगोधातील किराणा हिल्समध्ये असल्याचं मानलं जातं. किराणा हिल्स परिसर पाकिस्तान सरकारच्या ताब्यात आहे. किराणा हिल्स हा परिसर अतिशय सुरक्षित मानला जातो. किराणा हिल्सला रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतूक थेट जोडलेली आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून अण्वस्त्रांचा साठा असल्याचं मानलं जातं.
पाकिस्तान की तैयारी सीमा पर वार की थी, लेकिन भारत ने पाकिस्तान के सीने पर वार कर दिया। भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे। हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंकी जड़ें निकलती हैं। कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा।
भारतानं घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे पाकिस्तानी नेते भारताला अणुबॉम्बची धमकी देत आहेत. पण अचूक लक्ष्य भेदणारी भारताची क्षेपणास्त्र जमीन भेदून आत घुसू लागल्यामुळे पाकिस्तानची अण्वस्त्र धोक्यात आली आहेत. भारताची क्षेपणास्त्र आपल्या अण्वस्त्रांपर्यंत पोहोचू शकतात ही भीती पाकिस्तान सरकारच्या मानगुटीवर बसल्याचं आता समोर आलंय. परिणामी पाकिस्तानने अमेरिकेच्या मध्यस्थीनं भारतापुढे गुडघे टेकलेत हे आता स्पष्ट झालंय. Bureau report, Pudhari news.